श्रीकृष्णाचे काही चांगले विचार. श्रीकृष्णाची भक्ती करायला मिळणे खूप भाग्याचे आहे. जो कृष्णाची भक्ती एकदम मनोभावे करतो, त्याचा सेवक होतो, तो सर्व जग जिंकतो. श्रीकृष्णाला योगेश्वर, युगप्रवर्तक म्हणतात. श्रीकृष्णाचे संपूर्ण जीवनच मार्गदर्शक आहे. त्याच्या जीवनातल्या अनेक घटनेतून माणूस खूप काही शिकू शकतो. त्यांनी सांगितलेली कूटनीती तर आजही अभ्यासली जाते. जीवन कसे जगावे, भक्ती कशी करावी, योग्य काय, अयोग्य काय, आत्म्याचा प्रवास कसा होतो, तसेच या जीवनाचे कारण काय व उद्दिष्ट काय असावे, मोक्ष कसा मिळेल, हे आणि असे अगाध ज्ञान स्वतः श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेच्या स्वरूपात दिले. भगवद्गीतेचा अभ्यास करण्यात संपूर्ण आयुष्य जरी व्यतीत केले तरी ते कमीच पडेल, इतके असामान्य ज्ञान त्यातून मिळते. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला भगवान कृष्णाचा जन्म झाला होता. तो दिवस गोकुळ अष्टमी म्हणून ओळखला जातो. श्रीकृष्णाने सांगितलेले काही निवडक विचार व प्रेरित विचारांचा संग्रह मी तुम्हाला आता सांगणार आहे. ते तुमच्या जीवनात अंगीकारून तुम्ही तुमचे जीवन सुधारू शकता. जो कोणी भगवान श्रीकृष्णाची पूर्ण भक्तिभावाने सेवा करतो, भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने त्याला जगातील प्रत्येक सुख प्राप्त होते. श्रीकृष्ण सदैव सर्वांच्या कल्याणासाठी या जगातच विराजमान आहे. विमोह त्यागून कर्मफलांचा सिद्ध होई पार्था, कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, असा उपदेश भर रणांगणात हतबल झालेल्या अर्जुनाला करणाऱ्या श्रीकृष्णाने त्याच्या संपूर्ण आयुष्यात असंख्य वाट चुकलेल्यांना योग्य मार्गावर आणले. भाग्य चालते कर्मपदांनी जाण खऱ्या वेदार्था, असे सांगून भगवान श्रीकृष्णाने कर्माचे महत्त्व पटवून दिले. लोकांना मात्र कृष्ण म्हटले की फक्त रासलीला आठवते. त्याने सांगितलेली कूटनीती आणि भगवद्गीता मात्र लोक सोयीस्करपणे विसरतात. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात ईश्वराचे दर्शन घडते. आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले नाही तर ते आपल्या शत्रूसारखे वागू लागते. प्रेम हा एक असा अनुभव आहे जो मनुष्याला कधी पराजित होऊ देत नाही आणि घृणा हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीच जिंकू देत नाही. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ आणि भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा.
आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आहे. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातात आहे. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात ईश्वराचे दर्शन घडते. अहंकार बाळगल्याने मनुष्याची प्रतिष्ठा, वैभव आणि वंश या तिन्हींचा विनाश होतो. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक, जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर असलेले मागच्या जन्माचे कर्ज असू शकते. वाईट कर्म करावे लागत नाहीत तर ते आपोआप घडते. चांगले कर्मे आपोआप घडत नाहीत तर ती करावी लागतात. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जातात तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंबाबरोबर असल्याने ते तुमचे दुःख वाटून घेतील. स्वार्थीपणाने नाते जोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधीच टिकत नाहीत. पण प्रेमाचे नाते तोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधीच तुटत नाही. लोकांनी कितीही नावे ठेवली तरी योग्य तेच करणाऱ्या, निष्पापांना न्याय मिळवून देणाऱ्या श्रीकृष्णाने लोकांच्या दूषणांची पर्वा केली नाही. मोह न मजला कीर्तीचा, मी नाथ अनाथांचा, भोगी म्हणून उपहासा, मी योगी कर्माचा, माना मानव वा परमेश्वर, मी स्वामी पतितांचा, असे म्हणत श्रीकृष्णाने सोळा सहस्र कन्यांचा उद्धार करण्यासाठी त्यांच्याशी विवाह केला. पराधीन ना समर्थ मी घेण्यावार कलंकांचा, असे धोरण ठेवणाऱ्या श्रीकृष्णाने त्याच्या अवतार कार्यात अन्याय करणाऱ्यांना शासन करत गांजलेल्या दुःखी जीवांना दुःखातून मुक्ती दिली. आज कलियुगात दुःखापासून मुक्ती हवी असल्यास वाचा श्रीकृष्णाने भगवद्गीतेत केलेला उपदेश. ईश्वराला पूर्णपणे समर्पित व्हा, तो परमेश्वर तुम्हाला सगळ्या पापातून मुक्त करेल. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात. आयुष्य आहे ते फक्त आत्ताच्या क्षणात. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचेच नुकसान करून घेतो. जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडते ते चांगल्यासाठीच घडते आणि जे घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा. अशांत मनावर नियंत्रण मिळवणे कठीण असले तरीही विशिष्ट अभ्यासाने मनावर विजय मिळवता येतो. माणूस त्याच्या जन्माने नव्हे तर कर्माने महान बनतो. परमेश्वर चांगल्या लोकांची खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही आणि परमेश्वर वाईट लोकांना बरेच काही देतो, पण तो त्यांची साथ कधीच देत नाही. सतत संशय घेणारा माणूस हा या जगात काय कुठेच आनंदी राहू शकत नाही. स्वतःच्या कर्मापासून कोणीच पळू पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकालाच भोगावे लागते. हाच कर्माचा सिद्धांत आहे.